नमस्कार मंडळी, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला आज तुम्हाला दाखवत आहे, आज आमच्याकडे आहे श्राद्ध. तर तुम्हाला माहीतच आहे जसं pitrupaksh चालू आहे, तर आता प्रत्येकाच्या घरी किंवा मग कोणाच्याही घरी, काही काही जणांच्या घरी श्राद्ध येतच असेल. तसंच आमच्या घरी असतं. माझ्या सासऱ्यांचं श्राद्ध आहे, तर तेच मी स्वयंपाकाला लागलेले आहे इथे सकाळी सकाळी. आता 9:30 ते 10च्या दरम्यानचा टाईम आहे. तर खीर सगळ्यात आधी बनवायला ठेवलेली आहे. आंघोळी वगैरे झाल्या, आज कपडे वगैरे पलकलाच धुवायला लावलेले आहेत, बाकीची कामं ती करते आहे. स्वयंपाकाचं काम माझ्याकडे आहे आज, कारण खूप साऱ्या वस्तू बनवायच्या असतात, तर त्या 12 वाजेपर्यंत व्हायला पाहिजे किंवा मग जास्तीत जास्त 1-1:30पर्यंत. दूध ठेवून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तांदूळ वगैरे धुवून टाकायचे आहे. आधी दूध गरम करून घेते छानपैकी आणि नंतर आपल्या घरात जे तांदूळ असतील ते, आणि तुम्हाला छानपैकी सुगंधित असे वासाचे मस्त सुगंधित तांदूळ घेतले ना तरीही चालणार आहे. बासमती घ्या, मग आंबा मोहर घ्या, तोही छान असतो खिरेसाठी. डायरेक्ट तांदूळ
त्याला दोन सांगितले, हा एकच घेऊन आला बघा. अजून म्हणतो घेऊन ये ना बेटा.
कापून घे ना म्हणजे. अरे कापून घे. आता लिफ्ट नाही, वन ट्री आहे त्याला मला लिफ्ट
एक बी लिफ्ट नाही, कशालाच नाही.
वन ट्री आहे त्याला एवढं लिफ्ट.
चला तर मग त्याच्यानंतर थोडेसे तांदूळ घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. म्हणजे एक मूठभर जे घेतलेले होते तांदूळ आणि ते स्वच्छ मी इथे डिशमध्ये धुवून घेत आहेत. बासमतीच तांदूळ घेतलेले आहेत, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि आता दूध गरम झालेलं आहे, कारण पॅकेट फोडून असं दूध टाकलेलं होतं मी नाही, मग ते गरम करून घ्यायचं. मग उकळी आली का त्याच्यानंतर मग हे तांदूळ मी दुधामध्ये टाकून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर इकडे मुगाची डाळ वगैरे भिजत घातलेली होती, उडदाची डाळ, मुगाची डाळ. मुगाच्या डाळीचे आपल्याला धिंडे बनवावे लागतात, मग उडदाच्या डाळीचे वडे बनवावे लागतात. तर तीच मी इथे डाळ धुवून घेत आहे आणि दूध छानपैकी असं बॉईल होतं आहे आणि त्याच्यातच तांदूळ पूर्ण आपला शिजेल तो आणि अगदी छान अशी दाटसर अगदी मस्त टेस्टी अशी खीर तयार होते. तर तुम्ही बघणारच आहेत पुढे. मग म्हटलं मुगाची डाळ स्वच्छ धुवून घ्यावी परत आणि नंतर तिला वाटून घेते मिक्सरमध्ये. तर इथे दुसरीकडे ठेवलेली आहे दुसऱ्या गॅसवर आणि त्याच्यात मिक्स भाजी वगैरे बनवून घ्यायची आहे, जी मी काल सगळी भाजी वगैरे कट करून घेतली होती. त्याचाही ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर केला होता. तर ते तेल वगैरे टाकून घेतलेलं आहे इथे. त्याच्यानंतर परातीत भाज्या आहेत तर ते मी इथे टाकून घेणार आहेत. तेल टाकून घेतलं, त्याच्यानंतर थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि भाज्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या आता डिशमधून मी ह्या कढईमध्ये टाकून घेणार आहे. हे बघा.
या पद्धतीने बाकीच्या ज्या भाज्या तुम्ही जर घेतलेल्या असेल मिक्स भाजी बनवताना तर सिम्पलच असतं बनवायची पद्धतही. आणि ते ज्या लवकर शिजत नाही ना तर ते पदार्थ भाज्या आधी टाकायच्या, त्यांना छान तेलामध्ये परतून घ्यायचं आणि थोडंसं झाकून द्यायचं, म्हणजे त्या छान शिजतात. आणि जे लवकर शिजणारे भाज्या असतात त्या आहे ना नंतर टाकायच्यात, म्हणजे आधीच्या भाज्या वगैरे शिजल्या की नंतर मग त्या टाकायच्या असतात. अशा परतून घेतलेल्या आहे गवार, पापडी वगैरे, पापडीचे दाणे, तर ते सगळे परतून घेणार आहे मी इथे. आणि साईडला खीरही तयार होते आपली. तर खिरीला मध्ये मध्ये हलवत राहायचं आणि खालून जाड बुडाची जी कढई किंवा काही असेल तुमच्याकडे भांडं, तर जाड बुड असेल त्याचं तर ते घ्यायचं, त्याच्यातच खीर बनवायची आहे, नाही तर खाली लागते. तर इथे कढईत झाकून ठेवलेलं आहे, बाकीच्या वस्तू छान शिजत आहेत तोपर्यंत इथे दुसरं टोमॅटो वगैरे कट करून घेते आहे, तो बाकी होता कट करायचा. त्याच्यानंतर खीरसुद्धा तयार होते. तर छानपैकी तिला आटू दिलेली आहे, अर्धी होऊन गेलेली आहे. तर त्याच्यात साखर टाकून घेतलेली आहे. साखर लगेच नाही टाकायची, थोडं लेट टाकायची. छानपैकी आधी उकळू द्यायची तिला. आणि भात छान शिजत आलेला आहे त्याच्यामध्ये. आता ड्रायफ्रूटही टाकून घेते. तुम्ही याला घीमध्ये असं परतूनही टाकू शकता, नाही तर मग असाही टाकू शकते. मी अशाच टाकत असते. तर तुम्हाला जे ड्रायफ्रूट आवडत असेल ते तुम्ही याच्यात यूज करा. त्याच्यानंतर एलची पावडर वगैरे टाकून घेतलेली आहे आणि मिक्स केलेलं आहे. आणि थोडा वेळ अजून फक्त मी 2-4 मिनटं राहू देणार आहे आणि त्याच्यानंतर मग गॅस बंद करेल, कारण ते थंड झाल्यावरसुद्धा अगदी घट्ट अशी खीर होते आपली. तर म्हणून अगदी एकदम बनवतानाच घट्ट नाही करायचं. आणि हे बघा छानपैकी साईडला भाज्याही शिजलेल्या आहेत, आधीच्या ज्या टाकलेल्या होत्या आता त्या परतून घेते आणि दुसऱ्या ज्या बाकी आहेत ते सुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेणार आहेत. तर अशाच पद्धतीने ह्या दिवशी अशीच गडबड असते सगळी, की सगळेच पदार्थ एक एक करून आपल्याला सगळे बनवावे लागतात. तर त्याच्यासाठीच ही सगळी तयारी असते. म्हणजे ही प्रिपरेशन जर असली ना आधीची तर बनवण्यासाठी खूप इझी पडतं. त्याच्यासाठी आधी करून ठेवायचं, म्हणजे हा तेवढा टाईम वाचतो. आणि हा स्वयंपाक खूप असतो, म्हणजे थोडं थोडं जरी बनवलं त्याच्यात शिजण्याचा टाईम आणि ते होण्याचा तेवढा प्रोसेस तर आपल्याला द्यावीच लागते, जरी आपण सगळे प्रिपरेशन करून ठेवली तरी. पण दोघं जर सोबत केले तर शक्यच नाही का लवकर स्वयंपाक वगैरे होईल आपला. तर हे सगळ्या भाज्या वगैरे टाकून घेतल्या आहे, छान परतून घेतल्या, त्याच्यानंतर झाकलं होतं. मग आता त्याच्यात रुटीन मसाले टाकून घेतले आहे, अद्रकची पेस्ट टाकली, त्याच्यानंतर धणा पावडर, लाल मिरची पावडर आणि थोडीशी हळद असं टाकून परतून घेतलं आणि झाकून दिलेलं आहे. थोडा वेळ टोमॅटोही टाकून घेतलेला आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं. आणि हे बघा खीर आपली छानपैकी आता इथे झालेलीच आहे. आता मी ते गॅस बंद करून देईल आणि नंतर खाली उतरवून ठेवणार आहे त्याला. कारण हे बघा तुम्ही बघू शकताय साईडने पूर्ण हे करत राहायचे, त्याच्या जे दूध आटतं ना त्याची मलाई साईडला लागते तर ती काढत राहायची, म्हणजे दुधामध्ये छानपैकी असा थिकनेसपणा येतो आणि खूप छान लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही तांदळाची खीर बनवायची असेल तुम्हाला तर अशाच पद्धतीने बनवा. तांदूळ कोणी कोणी भिजून वाटून घेतं मिक्सरमध्ये, पण तशी न बनवता अशा पद्धतीने केली ना अगदी छान आणि टेस्टी लागते. तर आता ही झालेलीच आहे, गॅस वगैरे बंद केलेला आहे मी इथे आणि भाजी आपली होत आलेली आहे. थोडा वेळ फक्त आता मी तिला शिजू देणार आहे, तर झाकून देते आणि खाली उतरवून ठेवते, म्हणजे त्या जागेवर दुसरा स्वयं लावता येईल आपल्याला, भाजी वगैरे म्हणा की चपाती वगैरे, ते सुद्धा मी आता करून घेणार आहे, ठेवून देईल चपाती करून. त्याच्यानंतर आता मिक्सरमध्ये मुगाची डाळ वगैरे धुवून ठेवली होती, ती वाटून घ्यायची आहे मला अजून. तर हे बघा भाजी मी इथे झाकून दिली होती, आपली ही भाजीसुद्धा रेडी झालेली आहे आणि छानपैकी सगळ्या गोष्टी इथे शिजून गेलेल्या आहे. तर याच पद्धतीने मिक्स भाजी जर बनवायची असेल ना तर जे थोडासा टाईम लागतो त्या वस्तू आधी टाकायच्या आणि लवकर शिजणाऱ्या नंतर टाकायच्या, म्हणजे भाजींचा असा गाळ आणि चिकट असं पूर्ण चिपचिपी भाजी आपली होत नाही. छानपैकी सगळ्या भाज्या अशा मोकळ्या मोकळ्या राहतात आणि खायलासुद्धा टेस्टी लागतात. याच्यानंतर मुगाची डाळ इथे वाटून घेतलेली आहे. हे बघा अशा पद्धती एकदम बारीक आपल्याला करून घ्यायची आहे, धिंडरे बनवायचे आहे. म्हणजे मुगाच्या डाळाचे तुम्ही चिला म्हणा किंवा पराठ डोसा टाईप असं बनवून घ्यायचे असतात, तर तेही बनवायचे आहेत. तर आता भाजी मी दुसऱ्या भांड्यात ट्रान्सफर करते आणि मी हे धुवून परत यूज करणार आहे. अजून वस्तू बनवायच्या आहेत. pitrupaksh, दिवाळी, प्रत्येक सण हा प्रत्येकासाठी आणि प्रत्येक महिन्यात प्रत्येक गोष्टीसाठी आपल्या हिंदू धर्मात असे सगळं लिहून ठेवलेलं आहे, तर ते अगदी छान आहे. तर हे पण आपले पितृंची सेवा करण्यासाठी हे दिवस असतात 15 दिवस. तर आता इथे कढई ठेवून घेतलेली आहे. तर आता इथे कढईमध्ये जिरं टाकून घेतलेलं आहे थोडंसं आणि त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे आणि थोडंसं हिंग टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा अद्रक लसूणची पेस्ट, हिंग आणि हिरव्या मिरचीची पेस्ट तर अशा पद्धतीने टाकून घ्यायचं. छानपैकी तेलामध्ये मिक्स करायचं आहे. तर पाटोडी अगदी मऊ आणि लुसलुशीत अशी येते आणि टेस्टीही लागते खाण्यासाठी. अशा पद्धतीने जर पाटोडी तुम्ही बनवून घेत असणार तर त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे किंचित. थापी वडी म्हणतं कोणी याला, दरेक भागात दरेक पदार्थ वेगळे बनवले जात असतील pitrupakshासाठी. आमच्या साईडला अशाच पद्धतीने सगळा स्वयंपाक केला जातो. तर हाच मी इथे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर पाणी वगैरे टाकून घेतलेलं आहे छानपैकी. हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट हे सगळं परतून घ्यायचं आहे आपल्याला. तर याच्यात जास्त काही मसाले वगैरे जात नाही, इतकंच जातं. हिरवी मिरची टाकली ना तर खूप छान असं टेस्टी लागतं, कारण आपण मसाल्याच्या भाजीसोबत खात असतो ना, तर हिरवी मिरची टाकून छानपैकी थापी वडी बनवून घ्यायची आहे इथे पाटोडी. तर याच्यामध्ये हे बघा पाणी टाकून घेतलं होतं, त्याला उकळी आली. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पीठ टाकायचं आहे आणि ते पीठ चांगलं असं मोडून घ्यायचं आहे आपल्याला. असं जर करणार असेल तर तुम्हाला जमत असेल तर करा. त्याच्या खूप हे बघा गाठा पण होता, पण एकही गाठ त्याची राहायला नको पिठाची, कारण मध्ये पीठ असतं ते. तर छानपैकी त्या गाठा अशा पद्धतीने खूप असं घेरावं लागलं मग मला चमच्याने. मी त्या सगळ्या गाठा इथे मोडून घेणार आहे आता. थोडा वेळ असं 4 ते 5 मिनटापर्यंत छानपैकी मी सगळ्या गाठा इथे मोडून घेतलेल्या आहेत हे बघा. आणि छानपैकी चिकन असं आपलं पीठ झालेलं आहे. तर थोडा वेळ ते राहू द्यायचं आणि झाकून ठेवायचं आहे त्याला. पाण्यामध्येच मी चवीनुसार मीठ वगैरे टाकून घेतलेलं होतं. तर आता हे बघा आता अजून थोडंसं त्याला हलवून घेणार आहे, मिक्स करून घेणार आहे मी. तर पीठ आपलं खाली तळाशी असं लागलं ना तर समजायचं की पीठ अगदी छान झालेलं आहे आपलं. तर हे बघा आता हा गोळा कसा सहज वरचा पडतो आहे खाली ताटात. तर खाली जे असं पद्धतीने झालेलं आहे ना तर खाली तर समजायचं पीठ अगदी छान असं शिजलेलं आहे, म्हणून त्याला झाकून ठेवायचं छानपैकी मीडियम फ्लेमवर अगदी. आणि अशा पद्धतीने मग पाटोडी ताटामध्ये घ्यायचं किंवा मग उलटी करूनही वरच्या साईडला तुम्ही टाकलं, थोडंसं तेलाचा हात लावायचा खाली, त्याच्यात टाकायचं आणि थोडंसं नॉर्मल गरम असतं ना तोपर्यंतच त्याला थापून घ्यायचं आहे. नंतर थापलं नाही जात ते, म्हणून हाताला थोडेसे असे चटके बसतात, म्हणून मी ते चमच्यानेच थोडंसं हे करून घेत आहे. तर हे बघा छानपैकी पाटोळी करून घेतली, त्याच्यावर थापून घेतलं होतं आणि ओलं खोबरं टाकलं होतं, त्याच्यानंतर कोथिंबीर टाकली आणि ही छानपैकी अशी कट करून घेतलेली आहे आणि टेस्टीसुद्धा झालेली होती. तर अशा पद्धतीने पाटोडी थंड झालं की नंतर कट करून घ्यायची आहे. थापी वडी अगदी छान मस्त अशी तयार होते. तुम्ही नक्की ट्राय करा, असंही खाण्यासाठी तुम्ही ट्राय केली ना तर खूप छान लागतं. आणि आमटी वगैरे बनवून घ्यायची त्याच्यासोबत. त्याच्यानंतर इथे गॅसवर अजून कढई वगैरे ठेवलेली आहे, कारण कारल्याची भाजी बनवायची आहे. तर दुसऱ्या याच्यावरसुद्धा मी इथे कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यातसुद्धा आपल्याला आमटी बनवून घ्यायची आहे. तर इथे कारले आधी कांदा वगैरे परतून घेतला मी आणि त्याच्यात कट केलेले कारले टाकून घेतलेले आहे, छानपैकी मिक्स करून घेतलेले आहेत. आता त्याच्यावर थोडीशी हळद आणि मीठ टाकून द्यायचं, नंतर त्याला झाकून ठेवायचे कारल्यांना. आणि दुसऱ्या कढईमध्ये सुद्धा तेल घेतलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं चण्याचं पीठ टाकलेलं आहे आणि मसाला टाकून घेतलेला आहे. तो मसाला परतून घेतला छानपैकी. त्याच्यानंतर त्याच्यात लाल मिरची पावडर टाकून घेतली, गरम मसाला टाकून घ्यायचा आहे, थोडीशी धना पावडर टाकून घ्यायची आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे. मसाल्याला जोपर्यंत छानपैकी असं तेल वगैरे सुटत नाही ना तोपर्यंत मसाला छान परतून घ्यायचा आहे. अगदी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे.
मसाल्यामध्ये अर्धा एक ग्लास आणि त्याला छान असं तरी येऊ द्यायची आहे वर. तेल अगदी छान मस्त येतं आणि मीडियम फ्लेम करून द्यायची. तर तरी आली का नंतर त्याच्यात तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे तितकी तुम्ही टाकून घ्यायचं आहे. तर मी तेच आता पाणी वगैरे टाकून घेत आहे. तुम्हाला किती जणांसाठी बनवायचं त्यानुसार मसाला वगैरे घ्यायचा आहे. आणि मसाला मी आधीच बनवून ठेवला होता म्हणून छान अधिक काम झालं माझं, म्हणजे लवकरात लवकर स्वयंपाक वगैरे सगळा झालेला आहे. प्रिपरेशन आधी तयार होती म्हणून. तर कोथिंबीर टाकून घेतली, चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने माझे आज कामं चालू आहेत. सगळ्या याच्यावर यूज होतो आहे गॅस माझा आज. 3 बर्नरचा आहे तर तिघांवर आज यूज झालेला आहे. तर आता बघा मधल्या साईडला मी इकडे भाजी शिजायला ठेवलेली आहे आणि मधल्या साईडला इथे थोडासा भात वगैरे लावून घेणार आहे मी. आमटी आहे, सगळं आहे, तर भात तर पाहिजेच. त्याच्यानंतर कढीसुद्धा बनवून घ्यायची आहे मला, अजून कढी बाकी आहे बनवायची, तर तीसुद्धा बनवून घेणार आहे मी. इथे टोमॅटो वगैरे टाकून देते. कारले छानपैकी असे शिजलेले आहेत, तर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचा आहे कट करून. तर टायमावरच मी इथे कट करून घेत आहे. आधी कट केलेले होते ते दुसऱ्या भाजींना यूज झालेले आहेत म्हणून मी इथे थोडासा उरलेला होता तो टाकला आणि दुसरा एक्स्ट्रा एक कट करून घेतलेला आहे. कारल्याच्या भाजीत थोडेसे तुम्ही जर जास्त टोमॅटो वगैरे टाकले ना तर खूप छान टेस्ट येते त्याची. तर तेच टाकून घेतलेले आहे, मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान अजून टोमॅटो सॉफ्ट होता तोपर्यंत छान कारले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि कारल्यांना पाणी वगैरे नाही टाकायचं, जे तेल सुटतं त्याला त्याच्यातच छानपैकी कारले आपले तयार होतात. त्याच्यानंतर कढीसुद्धा बनवून घेतली, तुमच्यासोबत काय शेअर नाही केली. आता इथे ढिंडरे वगैरे बनवून घेणार आहे. मुगाची डाळ ही वाटून घेतली होती, त्याच्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने चपातीच्या तव्यावरच मी ते टाकून घेतलेलं आहे. हे बघा, 1 ते 2 चमचा बेटर टाकायचं आहे आणि छानपैकी गोल फिरवायचं आणि मस्त असे तयार होतात ते आपले. मुगाच्या डाळीचे आमच्याकडे याला धिंडरे म्हणतात, याला आपण चिल्लासुद्धा म्हणू शकतो, पण खूप छान आणि हलकंसुद्धा असतं. इतर वेळी तुम्ही नाश्त्याला वगैरे देऊ शकता घरामध्ये कोणालाही, खूप छान टेस्टी लागतं. त्याच्यात जरी काही नसलं तरीसुद्धा अगदी छान लागतो. साध्याच तव्यावर अगदी छानपैकी असे निघतात ते. हे बघा, बघून घ्या, मस्त असे झालेले आहेत. आणि चपातीसुद्धा बनवून घेतली होती मी मगाशीच, तीसुद्धा झालेली आहे. त्याच्यानंतर सगळ्या प्रकारचे इथे भज्या बनवावे लागतात. मिरचीची भजी असते, मग त्याच्यानंतर कांद्याची भजी असते, मग पात्रा होते ना त्याचीसुद्धा भजी बनवून घेतलेली आहे. आता इथे पान वाढून घेत आहे, त्याच्यात हे बघा सगळं वाढून घेणार आहे मी. इथे सगळ्या प्रकारच्या भज्या बनवल्या होत्या, गिलक्याची, मिरचीची आणि उडदाच्या डाळीचा वडा, त्याच्यानंतर सगळ्या भाज्या, चपाती आणि हे छोटे छोटे असे 5 नैवेद्य काढावं लागतात. म्हणजे हे 2, एक फोटो पुढे आणि एक पित्तर जेवू घालतात. मी गाईलाच खाऊ घालते आधीपासून, कोणी नव्हतं म्हणून अर्ध्यातून दुसरं बोलवायचं, त्याच्यापेक्षा आपलं जे चालू आहे तेच ठेवायचं. मी इथे सगळ्या भाज्या, मिक्स भाजी, कारल्याची भाजी, आणि ती कढी बनवून घेतली होती, ती भातावरच टाकून घेतलेली आहे, वाट्या ठेवणार कारण हे सगळं गाईला द्यायचं आहे खाण्यासाठी. पण आपण जसं मोठ्या माणसाला ताट वाढतो त्याच पद्धतीने इथे वाढून घेतलं आहे. 2 भाताचे मूग ठेवले, त्याच्यावर कढी आणि आमटी टाकून घेतली आणि सगळं पान असं पद्धतीने वाढून घेतलं आहे. आणि पाण्यामध्ये राहिलं होतं, पूजा केली नंतर मला आठवलं की त्याच्यामध्ये पापड आणि कुरडई तर राहिलीच तळायची, मग तळून त्याच्यामध्ये ठेवली होती मीने. आणि सतीशन त्यांनी पूजा केली आधी, त्याच्यानंतर मग मी करून घेत आहे. एक गाईचा असतो, एक पित्तर जेवायला बसवतं, म्हणजे तेच मी गाईला खाऊ घालत असते, तो पूजून घेते सगळं पान, आधीपासून अशीच करत आलेले आहे. आणि त्याच्यानंतर एक कुत्र्याला द्यायचा असतो. असे 5 काढायचे असतात, एक अग्नीमध्ये जातो आणि एक जातो टेरेसवर ठेवायला, तर तो सुद्धा जाणार आहे. पण इतका पाऊस भरून आलेला आहे ना आज, तर पावसामुळे मग आता बघू काय होतं, ठेवायला जाऊ तेव्हा तर पाऊस येतो की काय. आत्ताच म्हणजे थोडंफार असं चालू झालेलं होते, छाटी वगैरे यायचे. तर सतीशन त्यांनी पूजा वगैरे केली. त्याच्यानंतर त्यांनी इथे जे अग्नीमध्ये आपण घास टाकत असतो ते करून घेत आहेत. मग वर चाललो आहोत, वर त्यांनी पूजा करून घेतली, त्याच्यानंतर मीही पूजा करून घेत आहे आता. तर आपण कोणाला फोर्स नाही करू शकत की यामध्ये फोनमध्ये. तर चला त्यांनी केली, मग मी ही पूजा करून घेते. पण पाऊस चालू झालेला आहे आणि चालू पावसातच मी इथे पूजा वगैरे करत होती. तर अशा पद्धतीने सगळं श्राद्धचं होतं. त्याच्यानंतर खाली आलो, जेवणं वगैरे केली आणि भरपूर जोरात पाऊस चालू झाला होता त्या दिवशी. आता माहीत नाही कावळा आला की नाही. तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला